मित्रांनो, तुम्हालाही रात्रीच्या जेवणात काय बनवायचं हे सुचत नसेल तर ही रेसिपी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, फक्त पंधरा ते वीस मिनिटात रात्रीच्या जेवणामध्ये आपण वरण चिकोल्या बनवणार आहोत. भरपूर ठिकाणी याला Varan Fal, डाळ फळ, डाळ चिकोल्या, चिकोल्या अशी बरीच अशी नावे आहेत. नमस्कार, मी अलिशा स्वागत करते तुमचं Alisha's Life या यूट्यूब चॅनलमध्ये. वेळ वाया न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. वरण चिकोल्या म्हणजेच डाळ चिकोल्या बनवण्यासाठी इथे मी दोन वाटी तूर डाळ घेतलेली आहे. तुम्हाला जर अजून एक्स्ट्रा काही डाळ वापरायची असेल तर तुम्ही थोडी मुगाची डाळ किंवा थोडीशी मसूर डाळ तुम्ही याच्यात वापरू शकता. आता ही तूर डाळ मी स्वच्छ दोन ते तीन पाण्याने धुवून घेतली आणि त्याच्यामध्ये एक ते दीड ग्लास पाणी घातलं. डाळ शिजवतानाच मी त्याच्यामध्ये एक मध्यम आकाराचा टोमॅटो हा बारीक चिरून घातलेला आहे. असं केल्याने मस्त असा टोमॅटोचा अर्क त्या तुरीच्या डाळीत उतरतो, त्याच्यामुळे वरण खूप चवीला छान लागतं. त्याच्यामुळे मी त्याच्यासोबतच टोमॅटो हे शिजवून घेणार आहे. कुकरचं झाकण लावून तीन ते चार शिट्ट्या करून घ्यायच्या कुकरच्या. आपली डाळ शिजते तोपर्यंत कणिक मळून घेऊया. ज्या पद्धतीने चपातीला आपण कणिक मळतो त्याच पद्धतीने मी इथे कणिक मळायला घेतली आहे. परातीत मी कमीत कमी तीन ते चार वाटी हे गव्हाचं पीठ, थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आणि थोडं थोडं पाणी टाकून आता मी ही चपातीची कणिक मळून घेणार आहे. गुजरातीमध्ये याला डाळ ढोकळी असं सुद्धा म्हणतात. तुम्ही याला काय म्हणतात हे कमेंटमध्ये नक्की कळवा. आता या ठिकाणी मी थोडं थोडं पाणी घेऊन चपातीला जशी सैलसर कणिक मळतो त्याच पद्धतीने मी इथे ही कणिक मळून घेते आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही चपातीची कणिक मळून झालेली आहे. आता याला साईडला ठेवून द्यायचं. दहा ते पंधरा मिनिटं ही छान अशी मुरत ठेवायची आहे कणिक. आता कुकरच्या ह्या तीन शिट्ट्या झालेल्या आहेत. कुकर पूर्णपणे नॅचरली याची वाफ निघून जाऊ द्यायची. आता मी इथे कुकरचं झाकण काढलं आहे आणि तुम्ही बघू शकतात आपली वरणाची डाळ किती छान अशी शिजलेली आहे. त्याला एका साईडला मी काढून घेतलं आणि रवीने याला छान असं घुसळून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने ही डाळ छान अशी एकत्र एकजीव होऊन जाते टोमॅटोसोबत. व्यवस्थित रवीने मी याला घुसळून घेते आहे. चला, आता आपली ही डाळ छान अशी घुसळल्या गेली. गॅसवरती पातेल्यामध्ये दोन चमचे मी तेल घातलं आहे. त्याच्यात अर्धा चमचा जिरं आणि अर्धा चमचा मोहरी घातली आहे. दोन ते तीन हिरव्या मिरच्या बारीक कापून घालायच्यात. त्याच्यानंतर दोन ते तीन लसणाच्या पाकळ्या मी ठेचून घातल्यात, त्याच्यामुळे चव खूप छान लागते. तीन ते चार कढीपत्ता आणि थोडंसं हिंग घातलेलं आहे.
हे मिश्रण छान मिक्स करून घ्यायचं आणि अर्धा चमचा हळद घातलेली आहे. हळदला सुद्धा एकत्र करून घ्यायचं. त्याच्यानंतर तयार केलेली डाळ याच्यामध्ये घालायची आहे. आता याच्यामध्ये थोडं पाणी घालून घेऊया. तुम्हाला वरण कितपत पातळ लागतं याच पद्धतीने तुम्ही याच्यात पाणी घालू शकतात. याचा अंदाज तुम्हाला येऊन लागेल त्याच पद्धतीने तुम्ही पाणी घाला. त्याच्यानंतर मी चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि व्यवस्थित चमच्याच्या मदतीने हे वरण छान मिक्स करून घेतलेलं आहे. वरणाला उकळी आल्यावरती मी याच्यात कोथिंबीर घातली. कोथिंबीर या स्टेजवरती घातल्यामुळे वरणाला खूप छान अशी चव येते. आता दोन ते तीन मिनिट वरण छान असं उकळून घ्यायचं आहे. जोपर्यंत आपलं वरण उकळत आहे तोपर्यंत आपण कणकेच्या चिकोल्या बनवून घेऊया. आता इथे मी थोडंसं परातीत तेल घेतलं आणि ही कणिक पुन्हा एकदा मी छान अशी मिक्स करून घेते आहे. व्यवस्थित याला मळून घेते म्हणजे आपली कणिक छान अशी मऊसूद होईल. पंधरा ते वीस मिनिटे याला रेस्ट दिल्या दिल्यामुळे कणिक छान अशी मस्त व्यवस्थित एकजीव झालेली आहे, छान अशी मुरली आहे. हे बघू शकता तुम्ही. आता छान मस्त त्याचा उंडा घ्यायचा. ज्या पद्धतीने आपण चपाती बनवतो त्याच्यासाठी आपण जेवढा कणकेचा उंडा घेतो तेवढा मी इथे उं कणकेचा एक उंडा घेतला आहे आणि याला सुद्धा पोळपाटवरती थोडंसं असं याची मसाज केली आणि याला पिठी लावून घ्यायची आहे. आता चपाती लाटून घ्यायची. अगदी पातळही चपाती लाटायची नाही आणि जाडही नाही ठेवायची. मीडियम आपल्याला ही चपाती लाटून घ्यायची आहे. हे बघा, अशा पद्धतीने ही आपली चपाती ही लाटून झालेली आहे. जास्त बारीक नाही ठेवायची, जास्त जाडही नाही आपल्याला याला ठेवायचं आहे. बारीक जर ठेवली तर ती वरणात त्याचा गाळ होऊन जाईल आणि जाड जर ठेवली तर ती लवकर शिजणार नाही. आता चाकूच्या मदतीने याचे काप करून घ्यायचे. अशा पद्धतीने एका साईडने आणि दुसऱ्या साईडने याचे चौकोनी आकारामध्ये काप करून घ्यायचे आहेत.
झटपट आणि पटकन तयार होणारी ही रेसिपी आहे. कोणीही याला सहज बनवू शकेल. अतिशय सोपी रेसिपी आहे, नक्की ट्राय करा. हे बघा, अशा पद्धतीने याचे चौकोनी आकारात मी काप करून घेतले आहेत. आता याला एका डिशमध्ये काढून घ्यायचं आणि बाकीच्या कणकेचे सुद्धा असेच चपाती लाटून काप करून घ्यायचे आहेत. आपलं वरण पण छान असं उकळलेलं आहे आणि उकळत्या वरणामध्येच आपल्याला ह्या चपातीचे काप घालायचे आहेत. आधी व्यवस्थित वरण उकळू द्या, त्याच्यानंतरच तयार केलेले हे चपातीचे काप घाला, नाहीतर हे वरणामध्येच हे काप अगदी तळाशी जाऊन बसतील आणि याचा एक गठ्ठा होऊन जाईल आणि ते व्यवस्थितही शिजणार नाही. त्याच्यामुळे वरणाला छान अशी उकळी येऊ द्या आणि मगच चपातीचे काप त्याच्यात टाकून घ्या. अशा पद्धतीने मी सगळे चपातीचे काप वरणामध्ये टाकून घेते आहे. आता व्यवस्थित याला चमच्याच्या मदतीने मिक्स करून घ्यायचं. स्लो गॅसवरती याला दहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायचं आहे. अगदी पटकन ह्या चिकोल्या शिजल्या जातात. आता याच्यावरती छान अशी फोडणी घालूया. त्याच्यासाठी मी दोन चमचे तूप घेतलं आहे. तुपाऐवजी तुम्ही तेलही वापरू शकतात. त्याच्यामध्ये लसणाच्या पाकळ्या घातल्यात, दोन लाल मिरची घातल्यात, सुकलेल्या लाल मिरच्या आणि एक चमचा लाल मिरची पावडर घालून ही फोडणी याच्यावर टाकून घेतली आहे. म्हणजे वरणाला छान अशी तिखट पण चव येईल. आणि ह्या आपले वरण चिकोल्या तयार झालेले आहेत. तुपाची फोडणी दिल्यामुळे वरण चिकोल्याला मस्त असं खमंग वास येतो आणि चवही खूप छान लागते. तर मित्रांनो, तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू. धन्यवाद.